सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू बाल कोटी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. प्रकृती आणि शिव ह्या दोघांबद्दल आपण ज्या वेळेला चर्चा करतोय आणि त्याच्या वेळेला शिव म्हणलं की सगळा विषय जातो तो पूर्णपणे स्वामी समर्थांकडे. स्वामी समर्थ अखंड शिवाच्या आराधनेमध्ये असायचे आणि शिवाचं भजन सदैव स्वामींच्या मुखामध्ये असायचं. आणि अशाच एका सत्संगच्या माध्यमातून अनेक स्वामी भक्तांबरोबर चर्चा झाली आणि एक अगदी सगळं स्वामीमय असं वातावरण त्या ठिकाणी होऊन गेलं. आणि स्वामीमय वातावरण होऊन गेल्याच्या नंतर प्रत्येकजण आपापल्या मनामध्ये स्वामींबद्दल जी असलेली श्रद्धा आहे ती श्रद्धा व्यक्त करत होता. आणि श्रद्धा व्यक्त करत असताना सगळेजण आनंदाने ज्याचा त्याचा अनुभव त्या ठिकाणी सांगत होते. स्वामींच्या किंवा कुठल्याही संतांच्या ज्यावेळेला तुम्ही सेवेमध्ये राहाल तर त्याच्यामध्ये अनुभव हा शंभर टक्के तुम्हाला येईलच. अशी कुठलीही संतांची सेवा नाही की ज्याच्यामध्ये तुम्हाला अनुभव येणार नाही. आणि त्यात स्वामी समर्थांच्या बाबतीमध्ये तर अगदी स्वामी स्वतः म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तर निश्चितपणे त्या गोष्टीचा आपण ज्यावेळेला स्वामींवरती विश्वास ठेवतो त्यावेळेला आपल्याला अनुभव येतो. आणि मग अनुभव येत असताना प्रत्येक जण स्वामी सेवक, स्वामी सेवक, स्वामी सेवक म्हणून स्वतःला संबोधित करत असतो. आणि मग ते संबोधित करत असताना त्याच्यामध्ये मी विचारलं त्यांना की आपण या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेला चर्चा करतोय किंवा तुम्ही सगळेजण अनुभव सांगताय, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की स्वामी सेवक या शब्दाची व्याख्या काय म्हणून. आणि मग स्वामी सेवक शब्दाची व्याख्या काय असू शकते? प्रत्येकाने सांगितलं की स्वामींचा सेवक जो स्वामींची सेवा करतो तो स्वामी सेवक. मग मी त्यांना म्हटलं की शांतपणे ज्यावेळेला आपण स्वतःला स्वामी सेवक जर म्हणत असो किंवा म्हणून घेत असो तर निश्चितपणे आपल्याला विचार करायला पाहिजे की सेवा कोण कोणाची करतंय, स्वामी आपली करतायत का आपण स्वामींची करतोय. आणि हा प्रश्न तिथल्या बहुतांशी सगळ्यांनाच लागला की आणि मग हा प्रश्न ज्या वेळेला उपस्थित झाला त्याच्या वेळेला प्रत्येक जण विचार करायला लागला की खरोखरी स्वामी आपली सेवा करतायत का आपण स्वामींची सेवा करतोय. आणि आपणही घटकाभर स्वतःला स्वामी सेवक म्हणून घेऊया आणि स्वामी सेवक म्हणून त्या गोष्टीचा विचार करूया की खरोखरी सेवा कोण कोणाची करतंय, आपण स्वामींची करतोय का स्वामी आपली करतायत. आणि जर प्रत्यक्षामध्ये अनुभव घेतला तर आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागेल की तत्वतः स्वामी आपली सेवा करतायत आणि संत हे कायम सेवाच करत असतात. संत हे भक्तांना भरभरून देतात, संत देतात तर पुन्हा माघारी पण घेत नाही. देवाने दिलेला देव काहीतरी घेईल त्यावेळेला तुम्हाला देईल, पण संत जे तुम्हाला देतील ते इतकं काही देतील आणि त्याच्या बदल्यामध्ये तुमच्याकडनं काही घेणार नाही. आणि मग स्वामींची अशी भक्ती करत असताना स्वामींबद्दलच्या निरनिराळ्या निरनिराळे अनुभव ज्याने त्यांनी सांगितले ते प्रत्येकाला विचारलं की स्वामींचा कथा लीलामृत आहे, भक्त लीलामृत आहे, तुम्ही वाचलंय का म्हणून.
आणि मग प्रत्येकाने सांगितलं हो, आम्ही त्याची अनेक पारायणं केलेली आहेत. त्यावेळेला मी आवर्जून एक प्रश्न विचारला की स्वामी ज्या वेळेला एकांतामध्ये असायचे त्यावेळेला एक शब्द बोलायचे, तो शब्द कुठला? आणि तो शब्द कुठला विचारल्यानंतर प्रत्येक जण त्याच्यामध्ये विचार करायला लागले. आणि मग नमामी शंकर वगैरे जे भजन स्वामी म्हणायचे, जय जय शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, असं कायम बोलत असायचे. मग प्रत्येकाने त्या त्याप्रमाणे वेगवेगळे वेगवेगळे जे काही त्यांच्या ह्याच्यामध्ये आकलनामध्ये होतं ते सांगितलं की स्वामी हे भजन करायचे किंवा अशा प्रकारे बोलायचे किंवा स्वामी वेळ प्रसंगी शिव्याही द्यायचे. मग त्या सगळ्या गोष्टीमधनं मी विचारलं की प्रश्न तुम्ही दुसरीकडे नेऊ नका, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की स्वामी काय बोलायचे, तुम्हाला माहिती असेल का? आणि या सत्संगाच्या माध्यमातून आपण सगळेजण स्वामी भक्त आहोत, आपण सगळेजण स्वामी सेवक आहोत. आणि कुठेतरी आता आपल्याला पटेल सुद्धा की खरोखरी मी स्वामी सेवक स्वतःला म्हणून घेतो, परंतु स्वामीच माझी सेवा करतात, मी स्वामींची काही सेवा करत नाहीये. आणि मग त्या परिस्थितीमध्ये खरोखरी स्वामी काय बोलत असतील, स्वामी ज्यावेळेला एकांतामध्ये असायचे त्याच्या वेळेला कायम ओरडत राहायचे, मोर पाखरं मोर पाखरं मोर पाखरं मोर पाखरं. तो मोर पाखरं मोर पाखरं मोर पाखरं असं बोलत असताना त्याचा उद्देश काय असेल, ते बोलण्याचा अर्थ काय असेल? स्वामी उगाचच तर बोलत नसतील. मग त्याच्याबद्दल जर तुम्ही मला सांगा की तुमच्या मनामध्ये काय आहे, का स्वामी असं बोलत असतील? आणि त्या अँगलनी कोणी विचार केलेला नव्हता, त्यामुळे स्वाभाविकपणे सगळेजण म्हणले की तुम्ही सांगा म्हणून. मग त्याच्यानंतर मी त्यांना एवढं सुद्धा सांगितलं की अनेक प्रश्नांचे ज्यावेळेला स्वामींना प्रश्न विचारले जायचे त्याला बहुतांशी प्रश्नाचं उत्तर ते मोर पाखरं म्हणून द्यायचे. एकदा असाच भरदार भरलेला असताना दरबारामध्ये भर दरबारामध्ये त्यांना विचारलं की स्वामी तुमच्या नंतर या गादीवरती कोण बसणार, या गादीवरती बसण्याचे अधिकार कोणाला आहेत, तुम्ही उत्तराधिकारी म्हणून कोणाला नेमणार? आणि स्वामी म्हणले हो, कुठल्या पण मोर पाखराला बसवून देऊ. त्यावेळेला सुद्धा स्वामींनी उत्तर देताना मोरपाखरच उत्तर दिलं. मग मोरपाखरं शब्दामागे नक्की असं काय दडलंय, म्हणजे काय मोरपाखरं मोरपाखरं स्वामी ओरडत असतील? आणि मग या गोष्टीचा आपण आपण कुठे या गोष्टीचा आपण कुठेतरी आकलन करायला पाहिजे. भक्त लीलामृत, कथा लीलामृत, स्वामींच्या अनेक काही जे काही आर्टिकल आहेत ते सगळे आपण वाचतो, परंतु त्याच्या पाठीमागचा उद्देश हा घेतला पाहिजे की स्वामींना कुठे त्यांच्या लीला नाही लिहायच्या, पण त्या लीलांच्या पाठीमागे त्याच्या पाठीमागलं तत्व काय ते तत्व आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि ज्यावेळेला त्या तत्वाप्रमाणे आपण वागू ना त्यावेळेला निश्चितपणे स्वामी आपल्या पाठीशी उभे असतील आणि आपण शंभर जणांच्या पाठीशी उभे असू, लोक आपल्याला स्वामी म्हणून मानतील आणि आपल्या पाठीमागे स्वामी उभे राहतील. मग मोर पाखरं या शब्दाचा जर अर्थाचा विचार केला आपण तर मोर बघा, मोर एक स्थायी स्वरूप आहे आणि पाखरू बघाल तर पाखरू सगळीकडे इकडे तिकडे तिकडे तिकडे, कधी फुलांवर, कधी झाडांवरती, कधी कुठल्या भिंतीवरती वगैरे इकडे तिकडे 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 बसलेलं असतं. ते पाखरू तुम्हाला एका जागेवरती स्थिर भेटणार नाही. आणि मोर जिथे तुम्हाला भेटेल त्या ठिकाणी मोर पूर्णपणे बघितलं तर स्थैर्य अवस्थेमध्ये तुम्हाला मिळेल, मोर तुम्हाला पूर्णपणे स्थिर अवस्थेमध्ये मिळेल. इथे मोर पाखरं मोर पाखरं मोर पाखरं म्हणण्यामध्ये मोराला कुठेतरी स्वामींना उपमा द्यायची आहे, ती बुद्धीची उपमा द्यायची आहे की मोर पाखरं बोलण्यामागे मोर जो आहे तो बुद्धी आहे आणि पाखरू जे आहे ते मन आहे.
तर मोर पाखरं मोर पाखरं मोर पाखरं म्हणजे त्याच्यामधनं सदैव त्यांना हा संदेश द्यायचा आहे की तुमच्या बुद्धीच्या ताब्यामध्ये तुमचं मन ठेवा. ज्यावेळेला तुमच्या बुद्धीच्या ताब्यामध्ये तुमचं मन येईल त्याच्या वेळेला तुमच्या आयुष्यामध्ये आविष्कार घडेल, त्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडायला सुरुवात होतील आणि त्यावेळेला तुम्ही जी साधना कराल, तुम्ही जी उपासना कराल, तुम्ही माझ्या खूप जवळ असाल. किंबहुना तुम्ही आणि मी असं वेगळं राहणारच नाही, आपण दोघेही जण मिळून एक होऊन जाऊ, ऐक्य त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि ते ऐक्य स्वामींना निर्माण करायचंय आणि ते निर्माण करण्याकरता स्वामी सगळ्या भक्तांना एकत्र करतायत, त्यांच्याकडे पूर्णपणे आकर्षण करून घेतायत आणि याच्या व्यतिरिक्त स्वामीच आपली सेवा सुद्धा करतायत. या सगळ्या गोष्टी आपल्याला तत्वतः मान्य कराव्या लागतील. आणि ज्या वेळेला स्वामी आपली सेवा करतायत तर निर्विवादपणे स्वामींची एवढीच इच्छा आहे की जे तत्व आहे ते तत्व आपण पूर्णपणे शिकायला पाहिजे. अनेक जणांना अनेक जण प्रश्न विचारतात की स्वामींची आम्ही अनेक चित्र बघितली, मग कोणी काढलेली चित्र असतील, काही फोटो असतील, आणि सगळ्यामध्ये प्रामुख्याने एक गोष्ट जाणवते म्हणजे त्यांच्या हातामध्ये एक गोटी आहे. तर स्वामींच्या हातामध्ये गोटी काय आहे हा प्रश्न अनेक जणांना पडतो. आपण स्वामी सेवक असाल किंवा स्वामी भक्त असाल तर निश्चितपणे हा प्रश्न आपल्या सुद्धा मनामध्ये येईल की खरंच मी जेवढे फोटो बघितलेत त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या प्रत्येक फोटोमध्ये त्यांच्या हातामध्ये गोटी आहे. इव्हन दो बऱ्याच ठिकाणी असं असतं की ज्या ज्या ठिकाणी स्वामींचं अनुष्ठान आहे, मग कुणाच्या गाभाऱ्यामध्ये अनुष्ठान असेल, घरच्या देवाऱ्यामध्ये असेल किंवा मग मंदिरामध्ये मठामध्ये आपण ज्या वेळेला जातो त्याच्या वेळेला आवर्जून त्या मूर्तीपुढे एका वाटीमध्ये गोट्या ठेवलेल्या असतात, तीन चार गोट्या ठेवलेल्या असतात. आणि त्या कशाकरता ठेवल्या असतील, त्याच्या पाठीमागे काय उद्देश आहे, खरोखरी स्वामी होते त्यावेळेला त्यांच्या हातामध्ये गोटी असेल का, तत्सम अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात की स्वामींच्या हातामध्ये गोटी होती तर नो डाऊट की ज्यावेळेला स्वामी देह स्वरूपामध्ये होते म्हणजे स्वामी आहेतच, ते होते, ते आहेत आणि ते राहतील याबद्दल कुठलीही शंका नाही. परंतु देह स्वरूपात ज्यावेळेला स्वामी होते त्यावेळेला निश्चितपणे त्यांच्या हातामध्ये सदैव गोटी असायची आणि स्वामींचा दरबार भरायचा. प्रत्येकाला विचारलं की स्वामी काय करत असतील, स्वामींचं काय दिवसभराचा शेड्यूल असेल. ज्यावेळेला आपण स्वामी सेवक म्हणून स्वतःला म्हणतो ना किंवा स्वामी भक्त म्हणून म्हणतो ना, त्याच्या वेळेला स्वामींचं पूर्णच्या पूर्ण ज्यावेळेला ते देह स्वरूप होते त्यावेळेला त्यांचं असलेलं पूर्णपणे जे काही जीवनशैली आहे, त्यांचं जे काही त्यावेळेला जीवनाचा कालावधी, जे काही जीवनाचा चालू गणित आहे किंवा त्यावेळेचा जो कालावधी आहे तो आपल्याला संपूर्णपणे माहिती पाहिजे. आपल्या भाषेमध्ये त्यांचं रुटीन आपल्याला माहिती पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मग प्रत्येक जण म्हणले स्वामी दरबार भरवायचे, मग दुपारी स्वामी जेवण करायचे, तर या सगळ्या गोष्टींमध्ये दिवसभर दरबार नाही चालायचा. ठराविक वेळ सकाळी एक वेळ दरबार चालायचा आणि ती एकदा वेळ टळून गेल्यानंतर भरपूर वेळामध्ये स्वामी गोट्या खेळत असायचे. आणि गोट्या खेळताना अगदी लहान मुलांसारखं, म्हणजे ते लहान मुलं असे अगदी पूर्णपणे ताणून म्हणतात, हा आता बघा आता तुला पूर्णपणे ताड्या मारतो, आणि असं हे करून स्वामी मारायचे आणि म्हणायचे बघ आता तुला मी त्या रिंगणातून बाहेर काढतो, बघ आता मी ताड्या मारतो, या रिंगणातून सगळ्या गोट्या मी बाहेर काढतो. हे अगदी लहान मुलासारखा खेळ चालू असायचा. मग खरोखरी गोट्या खेळणं हा त्यांचा टाइमपास असेल. एवढी वृत्तीची माणसं म्हणजे की ज्या वेळेला अनंत कोटी ब्रह्मांड नायक आपण त्यांना म्हणतो त्याला अनंत ब्रह्मांड नायक फक्त गोट्या खेळत असतील, हे फक्त त्यांच्या पाठीमागे वेळ घालवण्याकरता करत असतील, टाइमपास करण्याकरता करत असतील, त्याच्यामधनं सुद्धा त्यांना आम्हाला काहीतरी सल्ला द्यायचा असेल, त्याच्यामधनं सुद्धा त्यांना आम्हाला काहीतरी सांगायचं असेल, किंबहुना ही लीला सुद्धा त्यांच्या चरित्राचा एक भाग बनत असताना त्यांच्या चरित्राबद्दलच आपल्याला काहीतरी सांगत असेल.
आणि मला जे आकलन होतं त्याच्यामध्ये आपण त्यांना म्हणतो अनंत कोटी ब्रह्मांड नायक, म्हणजे की अनंत कोटी ब्रह्मांडांचा जो नायक आहे त्याच्याकडे अनंत कोटी ब्रह्मांड आहेत. मग ते ब्रह्मांड तुम्ही बघाल तर त्या गोट्या आहेत, त्या गोटीच्या स्वरूपामध्ये ते ब्रह्मांड आहे. आणि स्वामींच्या हातामध्ये ती गोटी देण्याचं कारण ज्यावेळेला अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत तर तो हातामध्ये प्रत्येकाकरता एक ब्रह्मांड घेऊन बसलेला आहे. ज्यावेळेला तुम्ही दर्शनाला जाता अनेक जणांचे अनुभव येतात. ज्यावेळेला मी स्वामींची उपासना करायला लागलो ना, माझ्या जीवनामध्ये परिवर्तन यायला लागलं, माझ्या जीवनामध्ये बदल घडायला लागले. मला नोकरी नव्हती, मला नोकरी लागली, माझं लग्न जमत नव्हतं, माझं लग्न झालं आणि मग एक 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 गोष्टीमध्ये प्रोग्रेस होत गेला. थोडक्यात सांगायचं झालं तर अगोदरचं जे ब्रह्मांड होतं, ज्यावेळेला मी स्वामींकडे गेलो आणि ज्यावेळेला मी त्यांना अंतःकरणापासून हाक मारली, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय, त्यावेळेला स्वामींनी त्या वेळेमध्ये माझं ब्रह्मांड मला बदलून दिलं. माझं जे ब्रह्मांड होतं ते स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलं आणि त्यांच्याकडे जे ब्रह्मांड होतं ते मला ब्रह्मांड दिलं. अनंत कोटी ब्रह्मांड नायक तो तेव्हाच होतो ज्यावेळेला तो आपलं ब्रह्मांड बदलतो. आणि ज्यावेळेला स्वामींनी माझं ब्रह्मांड बदललं त्याच्यानंतर माझ्या जीवनामध्ये परिवर्तन यायला लागलं, माझ्या जीवनामध्ये पूर्णपणे बदल झाला, मी सुखी झालो आणि त्याच्या पुढे मी स्वामींच्या अखंड सेवेमध्ये राहिलो. या छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपल्याला स्वामींना समजून घ्यायचंय. स्वामींच्या अनेक अशा लीला आहेत ज्या लीलांमध्ये तुम्हाला खरोखरी प्रश्न पडेल. याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की चोळप्पाकडे स्वामी गेलेले होते आणि चोळप्पांनी खूप विनंती केली की स्वामी माझ्या घरी राहिलाय, माझ्या घरी राहिलाय. स्वामी प्रत्येक वेळेला काय ना काय कारणाने सांगायचे, तुझा नको नंतर बघू म्हणून आपण, हा आज नको उद्या जाऊ. एक दिवस तो दिवस उजाडला की त्या दिवशी चोळप्पाला सांगायला त्याच्या श्रद्धेपुढे, त्याच्या भक्तीपुढे, त्याच्या सेवेपुढे स्वामी बोलू शकले नाही आणि स्वामी त्यावेळेला त्याच्या घरी गेले. आणि मग चोळप्पाच्या घरी स्वामी राहायला गेले आणि स्वामींना गेल्यानंतर जसं आगत स्वागत होता तर चोळप्पा त्याचे देवच आले म्हणल्यानंतर काय स्वागत झालं असेल. आणि मग सगळं पायगड्या वगैरे सगळं सगळं पाय धुवून औक्षण करून स्वामींना आतमध्ये घेतलं. स्वामी घरामध्ये गेले. मग त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला स्वामी गेलेले होते, रात्रीचं जेवण त्या ठिकाणी झालं. त्याच्यानंतर स्वामींना आराम करण्याकरता पूर्णपणे एक वेगळी रूम दिलेली होती. आणि मग संपूर्ण कुटुंब चोळप्पाचं आहे, ते चोळप्पाचं कुटुंब एका ह्याच्यामध्ये घरा एका खोलीमध्ये आणि स्वामी एका खोलीमध्ये, याप्रमाणे पूर्णपणे आरामाची वेळ आली. सकाळी स्वामी लवकर उठले आणि सकाळी लवकर उठल्यानंतर स्वामींनी पहिली काय लीला केली असेल तुम्हाला सगळ्यांना म्हणजे की हा सगळ्या गोष्टी, हा अनुभव तुम्ही वाचा, हे पुस्तकामधले अनुभव आहेत हे तुम्हाला मी सांगतोय. आणि याच्यामध्ये प्रॉपरली स्वामी सकाळी उठल्यानंतर जो प्रातःकालचे विधी आहे, लॅट्रिन जे आहे, तर पूर्वीच्या काळी ज्या चुली होत्या त्या चुली बघाल तर तुम्ही अशा वरती होत्या, म्हणजे की जसं आता उभ्याचे ओटे असतात तसं त्यावेळेला चुली की बाई खाली बसून त्याच्यावरती पूर्ण पोळी भाजू शकेल याप्रमाणे त्या चुली वरती असायच्या. आणि आता जर कमोड बघाल तर जी जुनी चूल असेल मोठी ती पूर्णपणे कमोड सारखी भासमान होईल आपल्याला. आणि स्वामी जाऊन त्या चुलीवरती बसले आणि त्या चुलीमध्ये पूर्णपणे लॅट्रिन केलं.
आता विचार करा तुम्ही की चोळप्पा त्यांना आग्रहाने घरी घेऊन आलेला आहे, त्याचे बायका मुलं सगळं त्याचं कुटुंब घरामध्ये आहे. आणि ही घटना घडल्यानंतर ज्या वेळेला स्वामींना तो घेऊन आलाय, स्वामींनी त्याच्या चुलीमध्ये लॅट्रिन केलं. एक क्षणाकरता चोळप्पाच्या जागेवरती स्वतःला उभं करा आणि स्वतःला उभं करून या घटनेचा विचार करा की स्वामींना तुम्ही घरी घेऊन आलायत आणि स्वामींनी सकाळची पहिली लीला ही केलेली आहे की तुमच्या चुलीमध्ये लॅट्रिन केलं. ही अवस्था झाल्यानंतर तुमची बायको तुम्हाला घरामध्ये त्या स्वामींशिवाय बरोबर बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. घर तुमचंच आहे, पण तुमची पत्नी म्हणेल हे काय चालायचं नाही, घराच्या बाहेर निघा. आणि चोळप्पाच्या पत्नीने सुद्धा तसंच रिॲक्ट केलं. पण चोळप्पा होता, त्याच्याकडे संयम होता. त्यांनी संयमाने सांगितलं की ठीक आहे, याच्या पाठीमागे काहीतरी लिहिलं असेल, आता काय बोलू नको, आपण समजून घेऊ, थांब, तुझा राग मला कळतोय, तुझा राग मला बरोबर वाटतोय, परंतु तू थांब, याच्या पाठीमागे पण काहीतरी लिहिलं असेल. आणि मग त्याच्यानंतर पूर्णपणे चोळप्पांनी त्याचं आकलन केलं आणि पुढे पुढे चोळप्पाची परिस्थिती बदलत गेली. चोळप्पा श्रीमंत झाला आणि चोळप्पाला सर्व सुखाची प्राप्ती झाली. मग ह्या गोष्टीचा काय संबंध असेल? स्वामी असं का वागले असतील? स्वामी असं तऱ्हेवाईक प्रमाणे प्रत्येक ठिकाणीच वागायचे, मग त्याच्या पाठीमागे त्यांचा उद्देश काय? उगाच कुणाला त्रास द्यायचा म्हणून तर केलं नसेल, चोळप्पाच्या घरातून पळून जायचं म्हणून जर केलं नसेल, पळून जायचंच असतं तर ते त्याच्या घरी आलेच नसते. मग ही घटना का घडली? या घटनेकडे तुम्ही बघा तर या घटनेचा, या लीलेचा अभ्यास करायचा असेल तर आपल्याला त्यानंतर चोळप्पाचं चरित्र जाणून घ्यावं लागेल. चोळप्पाच्या चुलीमध्ये ज्यावेळेला लॅट्रिन करतात त्यावेळेला संयमाने चोळप्पा त्याच्यावरती विचार करतो की स्वामींनी अशी लीला माझ्याकडे का केली. आणि त्यावेळेला चोळप्पाला त्याचं आकलन होतं की दिवसामधला भरपूर वेळ तो कशामध्ये घालवतोय, तर खाणं आणि झोपणं याच्यामध्येच घालवतोय. त्याच्यानंतर चोळप्पाने काय केलं असेल तर एक वेळचा आहार पूर्णपणे सोडून दिला. आहार सोडून दिला तसं ऑटोमॅटिकली काय झालं, त्याची निद्रा कमी झाली. निद्रा कमी झाली तसं चोळप्पाकडे वेळ वाढला. जसं चोळप्पाकडे वेळ वाढला तसं त्याचं कार्य वाढायला लागलं, तो आणखीन कार्य करायला लागला. तो जसं आणखीन कार्य करायला लागला तस तसं त्याच्याकडे आवक वाढायला लागली, त्याच्याकडे इन्कम वाढायला लागला. आणि मग जसं इन्कम वाढायला लागला चोळप्पाची परिस्थिती सुद्धा बदलली. म्हणजे एका फक्त बघाल तर लीला पाठीमागे चोळप्पाच्या जीवनामध्ये इतके बदल घडतात. स्वामी एकच लीला करतात, स्वामी ब्रह्मांड बदलून टाकतात, तुमचंही बदलतात, चोळप्पाचंही बदलतात. आणि अशा प्रकारे ज्यावेळेला स्वामींना समजून घेऊन आपण स्वामींची उपासना करू त्यावेळेला खऱ्या अर्थाने आम्ही स्वामी भक्त आहोत, आम्ही स्वामी सेवक आहोत हे आपण सुद्धा आनंदाने म्हणायला लागू. स्वामींच्या पोथीमध्ये अशा अनेक लीला आहेत. तुमच्याही मनामध्ये अशा काही लीला असतील तर त्या लीलांबाबतचा नक्की तुम्ही प्रश्न विचारा. अशाच सत्संगच्या माध्यमातून त्या लीलांबद्दल आपण पूर्णपणे बोलूया की खऱ्या अर्थाने स्वामी समर्थ आम्हाला प्राप्त होतील, खऱ्या अर्थाने आम्ही स्वामी सेवक होऊ, खऱ्या अर्थाने आम्ही स्वामी भक्त होऊ आणि स्वामींची परिपूर्ण कृपा माझ्यावरती होईल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी उभे आहे हे म्हणणारे स्वामी माझ्या पाठीशी उभे असतीलच, परंतु तत्पूर्वी शंभर लोकांच्या पाठीमागे मी उभा असेन आणि त्या गोष्टीचा आनंद स्वामींना देखील तितकाच असेल जितका की मला असेल. तर मग त्याप्रमाणे स्वामींसारखे तयार होऊया. आज इथेच थांबूया. ओम साई.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.